हट हट हट. नमस्कार, जेवण झालं का? पाऊस आहे का? पाऊस नाही. लाईक केलंय, धन्यवाद ताऊ. पाऊस नाही आज, गरम लय येत ताई, पाऊस नाही. जेवण पण झालंय, मटकीची भाजी आणि बाजरीची भाकर खाल्ली. रामकृष्ण हरी ताई, तुमच्याकडे पाऊस आहे? आमच्याकडे नाही आता पाऊस. हड. जय बाळूमामा, बाळूमामाच्या नावाने चांग भले. रामकृष्ण हरी सर्वांना. खूप गरमी आहे इकडं पण, लय गरमी, पाऊस नाही पण एवढं गरम आहे ना ताई. हा बघा, आज स्कार्फ सुद्धा बांधलं नाही, शर्ट घातले फक्त. हड. घरीच आहे का शेतात आहे? हड. पावसामुळं काही काम नाही चालते शेतात, औषध फवारणी केली. हा झेंडूचा व्हिडिओ बघितला सकाळी मी, झेंडूच्या वावरात होत्या तुम्ही. आपलाच झेंडू आहे ना तो पिवळा पण. शॉर्ट व्हिडिओ टाकत जा वहिनी. टाकीतोय ना ताई, टाकीतोय शॉर्ट व्हिडिओ जसं वेळ. आत्ता घरी आले नेमकी. हो का? हा मी बघितलं होतं सकाळी झेंडूच्या वावरात. टाकतो शॉर्ट व्हिडिओ. आत्ता फराळ केले केले. हो का? बर बर चालतंय ताऊ. हड. नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा ताई. छ छ छ. शेजारचा आई. बर बर चालतंय. मला वाटलं आपल्या सकाळी बघितला ना मी. हड. टाकीतोय शॉर्ट व्हिडिओ, टाकतोय ना जसं वेळ भेटन तसं. आपला स्वतःचा टाकायचा जास्त, स्वतःचा माझा. <laughs> बर बर, आम्ही मेंढ्यांचेच टाकतोय जास्त. हा माझ्या ह्याच्यात ना टाकी ते पण आता काही यांच्याकडे असतो मोबाईल, मग हे टाकी त्यात त्यांना वेळ भेटन तसा. पण माझ्या आवाजात जरी टाकले नाही का आपल्या आवाजाची टाकीत जाईल ना तो. वातावरण बघा ना किती छान आहे इकडं. आपला स्वतःचा टाकायचा जास्त. हड.
हट. कामावरती बर बर आवरत आहे. सकाळचं रानात गेल्यावर घरातली कामं पडत्यात. आवरा कामावरा. जय बाळूमामा, श्री स्वामी समर्थ, रामकृष्ण हरी. बोला. नवरात्र चालू असले नवरात्र उत्सवाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. लाईक करा, कमेंट करा सर्वांनी पटापट. आपल्या ताई म्हणत आहेत. हड. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. हड. कुण्या पाखरू, कुण्या गावाचं आलं पाखरू, बसलई ढोलात अन खुद खुद हसतई गालात. कुण्या गावाचं आलं पाखरू, बसलई ढोलात अन खुद खुद हसतई गालात. हड. बोला रामकृष्ण हरी सर्वांना. जय मल्हार, जय बाळूमामा. बाळूमामाच्या नावाने चांगले. हड. आज सुट्टी काय? बुधवार जायचं ना का बाजारला? हड. बोला, नाहीतर मग लाईव्ह बंद करते लगेच. बाय बाय सर्वांना. चला, कमेंट नाही येत, कशाला नेट वाया घालवायचं आहे की नाही? आधीच ते नेट पुरत नाही. हड. छो छो छो.